नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेची जे आलेला अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नगर अभियंता मध्यवर्ती कार्यालय यांच्याकडून आलेलं हे अपडेट आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी विविध पदासाठीची भरती जाहिरात प्रसिद्ध झाली होती तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर नऊ सहाशे नव्वद पदासाठीची जी सरळ सेवा पदाने जी भरती जाहिरात होती तर त्याच्यामध्ये दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत, त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी व विद्युत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि दुय्यम अभियंता स्थापत्य या पदासाठीच्या ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेले आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. सहाशे नव्वद पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात दोन हजार चोवीसमध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. महापालिका जी आहे बृहन्मुंबई महानगरपालिका नगर अभियंता खात्याअंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली गेली होती. तर दुय्यम अभियंता यांत्रिक व विद्युत या पदासाठीची ऑनलाईन परीक्षा असेल नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. कनिष्ठ अभियंता यांत्रिक व विद्युत या पदासाठीची जी परीक्षा असणार आहे ऑनलाईन दोन मार्च दोन हजार पंचवीस. कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठीची ऑनलाईन परीक्षा असेल तीन व आठ मार्च दोन हजार पंचवीस आणि दुय्यम अभियंता स्थापत्य या पदासाठीची जी ऑनलाईन परीक्षा असेल ती असणार आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी वरील पदासाठी ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केलेला आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. हे जे वेळापत्रकाचं पी डी एफ आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तर तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ही माहिती जी आहे तर तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब पण करून ठेवा. समोरचं बेल आयकॉन पण क्लिक करून ठेवा. धन्यवाद.